हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तांदळाचे पालकचे पापड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे पालकचे पापड एकदम कुरकुरीत, चवीलासुद्धा खूप छान लागतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. पालकचे पापड बनवण्यासाठी आपल्याला फक्त ही पालकची पुढची पानच घ्यायची आहेत. देठाचा भाग कट करायचा, तो अजिबात येऊ द्यायचा नाही. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे. 2 कप तांदळाच्या पिठासाठी बरोबर 2 कपच कट केलेला पालक मोजून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक घालून घ्यायचा आणि त्यामध्ये 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या घालून घ्यायच्या. आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या. मी 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता किंवा नाही घातल्या तरी चालेल. थोडंसं जिरं घालायचं आणि थोडंसं जिरं नंतर घालायचं आहे. थोडं पाणी घालून जितकं बारीक वाटता येईल तितकं हे बारीक वाटून घ्यायचं आणि अशा गाळणीने गाळून घ्यायचं आहे. ताजी हिरवी पालक घ्यायची आणि हिरव्या मिरच्या घालायच्या, म्हणजे रंग छान येतो. 1 चमचा यामध्ये चोथा निघतो, तो टाकून द्यायचा आहे. या पालकच्या पाण्यासहित 2.5 कप पाणी मोजून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा पापड खार मोजून घेतलेला आहे, बरोबर अर्धा चमचा. 1 चमचा मीठ घालायचा आहे, दोन्ही मिळून 1.5 चमचा. थोडंसं जिरं घालायचं, हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगसुद्धा आवर्जून पापडामध्ये थोडा तरी घालायचाच. 1 चमचा तीळ घालून घ्यायचे. अजून यामध्ये मी पाव कप पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे 2 कपासाठी 2.75 कप पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये पीठ घालून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. प्रत्येक वेळी मी पापड करताना पीठ चाळून घेतलेलं होतं, त्यामुळे पिठामध्ये गाठी होत नाही. व्यवस्थित मिक्स करायचं. सगळं पीठ ओलसर झालं पाहिजे म्हणून चांगलं घोटून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे खूप गरम असतं, थोडीशी वाफ याची जाऊ द्यायची आणि ओल्या हाताने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे एखाद्या पेल्याचा किंवा एखाद्या चांगल्या प्लास्टिकच्या पिशवीचा सुद्धा पीठ मळण्यासाठी वापर करू शकता.
पीठ चांगलं मळून झालं की याचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. आपल्याला हे गोळे पुन्हा वाफवून घ्यायचे आहेत. चाळणीला थोडंसं म्हणजे 1 ते 2 थेंब तेल लावून घ्यायचं आणि हे गोळे त्यावर ठेवायचे आहेत. आणि उकळत्या पाण्यावर चाळणी ठेवून त्यावर एकदम घट्ट झाकण ठेवायचं, वाफ जाणार नाही असं. आणि 6 ते 7 मिनटे मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. 6 ते 7 मिनटानंतर आपल्याला अर्धे गोळे पापड बनवण्यासाठी घ्यायचे आहेत आणि बाकीचे गोळे झाकून ठेवायचे. अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचं आहे, चांगलं स्मॅश करून घ्यायचं. वाफवलेले पीठ खूपच गरम असतं, मग अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलं की लगेच याचे गोळे करून घ्यायचे. जेवढे लहान मोठे आकाराचे पापड बनवायचे असतील त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. आणि हे पापड थोडेसे मोठेच करायचे, कारण वाळल्यानंतर ते खूपच बारीक होतात, त्यामुळे सुरुवातीलाच थोडे मोठे करायचे. पुरी यंत्रावर किंवा पापड यंत्रावर जर पीठ मऊसूत लुसलुशीत असलं की पटापट पापड बनले जातात, अजिबात वेळ लागत नाही आणि पापड लगेच पसरतो आणि पातळसुद्धा होतो. हेच पीठ थोडंसं घट्ट झालं की पापड यंत्रामध्ये सुद्धा पापड पसरत नाही लवकर आणि थोडासा जाड होतो आणि वेळ लागतो. हे पापड लाटूनसुद्धा खूप छान होतात, पातळ होतात. जर तुमच्याकडे पुरी यंत्र नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हे पापड बनवू शकता. याआधी मी तांदळाचे, ज्वारीचे, मक्याचे पापड बनवलेले होते, ते व्हिडिओसुद्धा अपलोड आहे, तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा आणि छोटीशी कमेंटसुद्धा सोडत जा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे पापड सावलीमध्ये चांगले सुकून घ्यायचे आहेत आणि सावलीमध्ये सुकल्यानंतर सगळे पापड उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घ्यायचे, म्हणजे वर्षभर ते टिकले जातात. आणि तेलाचा वापर नसल्यामुळे ह्या पापडांना वाससुद्धा येत नाही. पापड चांगले वाळलेले आहेत आणि चांगले पापड तेलात टाकले की लगेच फुलतात, चांगले वाळलेले पापड. आणि तेलसुद्धा तापलेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता पापड किती छान फुललेले आहेत आणि यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे पापडांची चव खूपच छान लागते. हा पापड अगदी तिप्पट चौपट फुललेला आहे आणि खूपच कुरकुरीत आणि चवीलासुद्धा खूप छान झालेले आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने पालकचे पापड बनवून बघा, कमेंटद्वारे कसे झालेत ते सांगा. आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.